आज एक दुःखद बातमी समोर आली आहे. रेड सॉइल स्टोरीजचा चेहरा आणि कोकणाच्या मातीचा सुगंध जगभर पोहोचवणारे युट्यूबर Shirish Gawas यांचं वयाच्या अवघ्या तेहत्तिसाव्या वर्षी निधन झालं आहे. मेंदूच्या गंभीर आजाराने ग्रासलेल्या या तरुणाने आयुष्याच्या एका टप्प्यावर अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने सोशल मीडियावर शोकाची लाट पसरली असून हजारो लोक त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. Shirish Gawas यांनी यूट्यूबच्या माध्यमातून कोकणातील पारंपरिक खाद्यसंस्कृतीला नवे रूप दिलं. त्यांच्या प्रत्येक व्हिडिओमधून स्थानिकतेचा गंध आणि भावनांचं प्रतिबिंब उमटायचं. त्यांनी सादर केलेले पदार्थ, पद्धती आणि कथेचा बाज हे इतकं प्रभावी होतं की त्यांनी प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्र आणि कोकणासाठी हा एक अपुरा क्षण आहे. एवढ्या कमी वयात त्यांनी जे कार्य केलं, त्याचा ठसा अनेकांच्या हृदयात राहील. आज कोकणाने एक कलाकार, एक सर्जनशील विचारवंत आणि एक संवेदनशील माणूस गमावला आहे. Shirish Gawas यांना Crime World Marathi परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आठवणी, त्यांचं काम आणि त्यांनी दिलेलं प्रेरणादायी योगदान सदैव आपल्यासोबत राहील.